हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
बाबा, कांदे का काय भाव गेले?
800 रुपये.
800 रुपयात परवडतं का मग?
काय तर काय घंटा परवडतो, खायला भेटायला नेले आता लोक जगायचे नाही रे भाऊ.
काय काय लागते?
हा, आता नाही जगायचे. हे सरकार आहे ना, नुसतं नोकर टॉप आमके तमके, शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देत नुसते बोला त्या पॉलिटिकल पॉलिटिकल बोलणं आणि विसरून जाणं.
फक्त म्हणते आजचे दिन.
हा, किती काही लोक चौतळे तर त्याला घाम पोटाना तो फडणवीस लय बोगस.
ते म्हणते का दिल्लीकर बिहारवाल्यांना स्वस्त कांदा भेटला पाहिजे म्हणजे.
दिले का त्यांच्या आईचे त्यांचे बंगले काय भानगडी काय हिंडतो काय मोदी हिंडतो, नुसता पैसा तिकडंच नाचतो ना इकडं त्याच्या बापाचा आहे का?
बाहेर देशात फिरा त्या मस्त फक्त.
हा, त्याच्या बापाचा आहे का हा पैसा?
शेतकऱ्याच्या बांधावर का बरं येत नाही का बाबा?
हा, नाही येत रे कोणी, कोणी यायला मोकळं नाही.
हा, एखाद्या शेतकऱ्याची आत्महत्या झाली मग त्याच्या बांधावर आलं पाहिजे का नाही त्यांनी?
नाही येत नाही, कोणी येत नाही, त्याला कळकळ कोणाचीच नाही. ढोरं मेल्यावानी ढोरं मेल्यावानी.
मोदी भक्त म्हणतात का गांधीजीपेक्षा मोदी श्रेष्ठ आहे म्हणतात.
काय तर गांधीजी, अरे आले बोगस, यांना सगळं वाटोळं केलं, लय बोगस हे लोकायलाच आवडतो. हा
मला ऐका ना,
माल जवळ 4-5 ट्रॅक्टर होते.
मग किती सडले?
काय नाही, जवळजवळ 25% नुकसानच झाले आणि माल घातला की गोड काय त्या गोड वाटत काय ते जे ते बरं.
मनाला कसं वाटतं मग? मनाला कसं वाटतं? हे बघा, इथं भुजबळ साहेब मोठं नेतृत्व आहे. दादा भुसे सुद्धा कांदा उत्पादकांनीच निवडून दिले, मग ते मंत्री झाले.
हा,
कोकाटे सुद्धा तुमच्या सारख्यांनीच निवडून दिलं, मंत्री झाले. ते कांद्यावर काही बोलतीच नाही.
कोकाट्या कोकाट्या पत्ते खेळतो याच्यात,
तुम्हाला बातमी कळली म्हणजे बा.
मला माहिती आहे. पत्ते खेळायचं काम करतो तो, रम्मी गेम खेळतो तिकडे.
बाबांना बरीच माहिती हो.
<laughs> हा, मला मी बातम्या पाहतो भाऊ, बातम्या पाहतो.
बाबा, तुमचे अँड्रॉइड पण आहे का? तुम्हाला माहिती कसं काय? हा ना, मग काय वाटतं, अच्छे दिन आ गए क्या?
काय ते आजचे दिन घाण दिन हा. मोदी सरकार गेले ते घाण चांगले दिवस यायचे नाही रे भाऊ.
बाबा, मला एक सांगा, मोदी असू किंवा काँग्रेस असू, पण दिल्लीवाल्याला आणि बिहारवाल्याला कांदा स्वस्त भेटला पाहिजे म्हणून कायम इकडे मारणी घातल्या जाते.
फडणवीस ए बरं का, मोदी फडणवीस आणि अजित पवार हे लय घाण माणसं आहे. एकनाथ शिंदे तरी बरा आहे.
अच्छा, कस काय काय केलं त्यांनी?
हा, त्याला तो तरी बोलणं त्याचं जरासं बरं आहे, पण हिले मादरचोत लोक आहे. तो अजित पवार तर लय घाण आहे, काही द्यायचं नाही म्हणतो शेतकऱ्याला.
पैसा हा काही हे नाही म्हणे, खेळ नाही बुवा पैशाचा.
कर्ज माफ झालं का तुम्हाला?
नाही रे मा, नाही कर्ज माफ. मी त्या अरे मी त्या आशान राहील, मी अल्प भुद्राक असून माफ नाही.
ते तर म्हणे आम्ही कर्जमुक्ती केली.
एक 60 घेतलं, दोन 10 झाले, 10,000 वाचून मी गेलो. दोन टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात म्हणून भरला तर म्या, पण मला आता याचंच नाही झालं. आता जे होईल ते होईल, भरायचंच नाही. मा कर्ज माफी नाही.
एक शेतकऱ्यासाठी एक मोठं
नाही नाही ना सर, सगळ्याला 2-2 लाख द्यायला पाहिजे. 10 लाखावाल्याला दोन द्यायचे, वरील भरले असते.
का हो बाबा?
सगळ्याला द्यायचे ना.
शेतकऱ्यांचं
दोन टप्पे केले आणि एक टप्पा कापड ठेवला.
बरोबर.
त्यांना एक टप्पा तो सोडायलाच नको. आता हा टप्पा आहे ना, वरले लोक लगेच भरायला तयार आहे, पण 2 लाखापर्यंत सगळं.
शासनानं मदत केली होती का जाहीर केली होती, पण आता दिवाळी सुद्धा होणार नाही, कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून, रासाळ्या पाऊस पडला. आता जगायचं कसं रे? आता जगायचं कसं अरे गेला. शासनानं मदत केली होती का जाहीर केली होती, पण आता दिवाळी सुद्धा होणार नाही, कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून, रासाळ्या पाऊस पडला. आता जगायचं कसं रे? आता जगायचं कसं?
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी.